नमस्कार मित्रांनो, मी Rohit Padyal तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी गावी आलो आहे आणि आज शालेय क्रीडा स्पर्धा आहेत, बीटस्तरीय क्रीडा स्पर्धा आपल्या शाळेत आहे. केंद्र शाळा मुचरी नूतन ही मागे शाळा आहे आणि हे ग्राउंड आहे. आता स्पर्धेला थोड्याच वेळात सुरुवात होईल, तर व्हिडिओ पूर्ण बघा, कसा वाटतो ते सांगा. हे ग्राउंड वगैरे आखून ठेवलं आहे, इकडे स्टेज आहे आतमध्ये आणि आता कार्यक्रमाला सुरुवात होईल. चला व्हिडिओ पूर्ण.
देवरुख नंबर एक व पाटगाव केंद्राचे केंद्रीय प्रमुख अभिमन्यू शिंदे सर, तसेच सांगली केंद्राचे केंद्र प्रमुख दामोदर सर, मुत्री केंद्राचे केंद्रीय प्रमुख बागडे सर, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वैष्णवी माने मॅडम, सुरेशजी विचारे, राजाभाऊ सुर्वे, राजासेठ सुर्वे, मान्य श्री जगन गोरे, मान्य श्री भाऊ गोरे, मान्य श्री विकासजी गटरे, मान्य श्री सुरेशजी कोड्या ग्रामपंचायत सदस्य, मान्य श्री गणेश चव्हाण, मान्य श्री विलास चव्हाण, मान्य श्री अनंत सुर्वे, मान्य श्री नथुराम गोरे, मान्य श्री सुरेश विचारे, मान्य श्री निधी नाईक, मान्य श्रीमती दीक्षा गुरे, मान्य श्रीमती मान्य या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी या क्रीडा स्पर्धा अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडत आहेत. सर्व मान्यवरांना विनंती करतो की क्रीडापटूचं आगमन होताच या ठिकाणी आपण दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. सर्व मान्यवरांनी दीप प्रज्वलनासाठी या ठिकाणी जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष मान्य श्री देवेंद्र कोरे सर यांच्या हस्ते तसेच सौ मीनाताई माने यांच्या उपस्थितीत सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. विठ्ठल अधिकारी Akhade madam, Dangatkar madam, Karve sir, Shinde sir
उभी नाही का माझी? आधी सांगायचं.
या ठिकाणी दीप प्रज्वलन कार्यक्रम पार पडल्यानंतर उपस्थित मान्यवरांना मी विनंती करतोय की या ठिकाणी बीडस्तरीय क्रीडा स्पर्धेचं ध्वजारोहण करून या ठिकाणी माने मॅडम यांना विनंती करतोय की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करावा. कार्यकर्त्यांना विनंती करतोय की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करावा आणि तदनंतर गावच्या सरपंच महोदया यांना विनंती करतो की त्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करावा. या ठिकाणी सरपंच
<laughs>
या कार्यक्रमात उपस्थित असणाऱ्या मुत्री गावच्या सरपंच जाधव मॅडम यांचं देखील आखाडे मॅडम यांनी स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आहे त्याची प्रत्येकाला इथे आपल्या असलेल्या सर्वांना जाणीव आहे. जास्त वेळ घेणार नाही, कारण मुलांची आता ऐकण्याची मानसिकता नाही, मुलांना आता खेळायचं आहे. फक्त एकच म्हणणं की आज आपण आम्हाला सर्वांना इथे बोलवलं, समाजात वावरताना अनेक जबाबदाऱ्या आपल्या सर्वांवरती असतात. सो विद्यार्थ्यांना, शिक्षकांना एकच सांगू इच्छितो की आपल्याला शिक्षणाबरोबर क्रीडेला क्रीडा ह्या, कारण आज जर तुम्ही बघितलं तर अकॅडमिक्सच्या पलीकडे सुद्धा करिअर डेव्हलप करता येतं.
आम्ही सर्व खेळाडू अशी शपथ घेतो की आम्ही या क्रीडा महोत्सवात सचोटीने भाग घेऊ. या क्रीडा महोत्सवात होणाऱ्या क्रीडा प्रकारात आम्ही उत्साहाने सहभागी होऊन उत्तम खेळाचे प्रदर्शन करू. क्रीडा महोत्सवी स्पर्धांच्या सर्व नियमांचे आम्ही एकनिष्ठेने पालन करू व खऱ्या खेळाडू वृत्तीने वागून पंचांनी दिलेला निर्णय अंतिम मानून स्पर्धा निकष वातावरणात पार पाडून आमच्या शाळा, केंद्र, प्रभाग, तालुका, जिल्हा, राज्य व देशाचा सन्मान व गौरव होईल अशा ईर्षेने या क्रीडा महोत्सवात भाग घेऊ. जय हिंद.
या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्या सर्व ग्रामस्थांचे या शाळेच्या वतीने, या केंद्राच्या वतीने, या बीटाच्या वतीने मी खरंच आभार मानतो. याचबरोबर या मुलांना घडवण्यासाठी जे जे पंच आहे, जे जे शिक्षक आहेत, जे जे आमचे शिक्षक महिला भगिनी आलेले आहेत, त्या सर्वांचे मी या क्रीडा स्पर्धेनिमित्त आपला आभार मानतो. आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे, ज्या विद्यार्थी, जे खेळाडू या ठिकाणी गेले तासभर या ठिकाणी बसून हा कार्यक्रम आपण ऐकलेला आहे, आपल्यासाठी हा एकूण कार्यक्रम आहे. आणि म्हणून जे भावी देशाचे खेळाडू आहेत, भावी राज्याचे खेळाडू आहेत आणि तुम्ही तालुक्याचे नेतृत्व करणार आहे, जिल्ह्याचे नेतृत्व करणार आहे, अशा आमच्या सर्व या छोट्या खेळाडूंसाठी देखील मी धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. आणि संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी संपला असा जाहीर करतो. यानंतर लागलीच या मैदानावर उद्घाटनाचा सामना निमित्त होणार आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण त्या ठिकाणी जाऊन उद्घाटन करायचं आहे. पुन्हा एकदा या मंचावरील सर्व मान्यवरांचे मी आभार मानतो आणि आपण उद्घाटनाच्या संघाला जाण्यासाठी स्थान करायचं. धन्यवाद.
श्री राहुल शिंदे, श्री भारती क्षीरसागर, श्री साक्षी पवार, श्री मनाली सावंत.
यांनी लहान गट निळे यांनी कबड्डी पंच म्हणून काम करायचं आहे. मैदान क्रमांक एक वरती आपण उपस्थित राहायचं आहे. त्या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पहिला सामना लंगडीचा या ठिकाणी सुरू होतोय. माननीय श्री रोहन सर यांच्या हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे.
खो खोचे मॅच चालू आहे तिथे. आउट झालाय पाटगाव आणि मुचरी.
यामध्ये
इकडे मुलांची कबड्डी.
सरपंच आहे सुहास घोडा आणि त्यांचा आहे राजेश सावंत, सुनील सावंत, महावीर कांबळे, सतीश राक्षे, सुषमा नाईक या सर्वांनी रोजच्या मैदानावर ताबडतोब हजर होतोय.
काय तुला आम्ही असं उधळून टाकली लोक यावा लागली. बसू काय रोहित अटॅकला?
एक गडी आउट झालाय. केतन, काय वाटतंय तुम्हाला? ते जुने दिवस आठवले खो खोचे?
जुने दिवस आठवतात, पण काय आता बोलणार आम्ही, हे काय वेगळंच चाललंय.
पोरं लहान गट आहे.
कोण आहे सर बोलले का?
या काही वर्षापूर्वीच दोन्ही खेळामध्ये नियुक्त झालेले आहेत. या सर्वांच्या काळामध्ये संपूर्ण करायला जाते आपल्या खेळमध्ये पुढे मोठ्या मोठ्या कला आपल्याला दिलं जातं. आपल्या शाळेचं, आपल्या गावाचं, तालुक्याचं, आपल्या आरोग्याचं नाव आपल्याला आपल्या वतीनं उज्ज्वल होणार आहे. ते आपण धन्यवाद देतो.
तुला काय इकडे पुढची सातवी बघ.
शैलूदा.
फिर रे इकडून तिकडे, एका जागेवर थांबू नको ना, एका जागेवर थांबू नको.
गाडी हे उडवलं बघायला.
हे पुढचा कोण आहे रे नंबर? हे कवर फिरव रे, अरे कवर फिरवा ना तुम्ही. ए तुला काय सांगतोय ना, कुठं आतमध्ये जातोय बघतो.
दोन नंबरला खेळायला तो केवढा काढतो रे. ए पहिला कवर फिरव रे, फिरव ना कवर, लक्ष दे.
अरे पुढं हो जरा.
अरे
चालेल.
ए लांब लांब राहा, लांब राहा.
रायडर आहे रे तो. फिरव इकडून,
ए लक्ष देव.
फिरव रे. घाई करू नका, घाई करू नको ना.
अरे एकट्यान कुठं
कशाला
एकट्यान कशाला जातोय?
बारकी उंदरवून टाकताय.
बोनसच बघतो.
पॉईंट घे रे. अरे थांबू नको एका जागेवर, फिर ना जरा.
स्टडी नाही केलं तर.
बोनस घे.
तो थांबला की त्याला धरतोय, बघतच नाही तो.
या मेला पाठी लगेच हात करीतच नाही.
मागे बघ रे.
जरा माग बघ.
लाव रे, लाव ना इकडून.
दिवेश, दिवेश.
आज बघ कुठे जातोय तो.
नाही नाही. लांब उडी मुलींचे गेम चालू आहेत.
आहेत आहेत मुलगे बसले बसलेत मुलगे माझे आहेत ना सगळे. बसली ती पोरं उंच उडीला उंच पाहिजे, संस्कार माणसांची कमीच आहे. दीदी काय आता करते? दमलास काय? दमलास काय करा? पोरं आमची लय वाघ आहे, गवतापासून उचलून कंटाळा आला पोरं.
हॅलो. लंगडीचे गेम चालू आहेत इथे. या स्पर्धेतील विजेता संघांना मेडल्स आणि ट्रॉफी आहेत. लहान गट. हम्म.
थांब ना जरा.
ए जाऊ दे रे, जाऊ दे, बिचारा गरीब आहे. तो बिचारा गरीब आहे, जाऊ दे.
पहिले पाच.
हा बाहेर बाहेर दिसायला
त्याशिवाय ऐकणार नाही दोन पंच.
मनोज घे म्हणतोय मानस.
मारला. थांबा थांबा, होते रेड पूर्ण होते, रेड पूर्ण होते.
हा बोल.
मस्त रनिंग हँड टच.
बोल.
मुचरी संघ मुचरी संघ विजेता झालाय. इकडे कबड्डीचे मॅच चालू आहे, तिकडे खो खो, तिकडे लंगडी आणि इकडे जेवणाचं जेवतायत विद्यार्थ्यांना जेवण आहे. आणि आता मी जेवायला बसलोय. सोन्या आहे, मी नानो आहे, मंथन, केतन आणि इकडे विद्यार्थी आहेत. बाई जेवण वाढतायत. सरिता बाई पोटभर जेवा. मारला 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 मारला.
टाइमपास कर, टाइमपास कर,
सगळ्यांना घेऊन ये. हात लावड्यांना.
आराम कर, आराम.
नाही, टाइमपास टाइमपास.
त्यात थंड पाणी पाणी काय पाहिजे काय तुम्हाला?
काय नको.
आ- बिसले बिसलेरीतलं आणले म्हणून सांगतोय.
मुलींचा खो खोचा सामना.
चांगल्या प्रकारे सामने घेऊन एवढी जवळजवळ दोन दिवसाची स्पर्धा आपण एका दिवसामध्ये संपवतोय आणि हे सगळं श्रेय आमच्या सर्व पंचांना जाणार आहे. या पंचांनी अतिशय छान प्रकारे उन्हातान्हात स्वतः उभे राहून हे सामने घेतलेले आहेत आणि म्हणून आपण बक्षिसाच्या दिशेने जाताना दिसतोय.
या बक्षीस वितरण समारंभासाठी उपस्थित या बीटाच्या विस्तार अधिकारी विस्तार अधिकारी मॅडम सन्माननीय आखाडे मॅडम या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. त्यांचं मी या कार्यक्रमानिमित्त त्यांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे या गावच्या विद्यमान सरपंच महोदया श्रीमती जाधव मॅडम हे देखील सकाळपासून या ठिकाणी ही स्पर्धा आपल्या गावातील स्पर्धा यशस्वी होण्यासाठी ठाण मारून आहेत. त्यांचं देखील या निमित्ताने मी स्वागत करतो. संघ ठरलेला आहे मुसरी. विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते विजेता संघ देवरुख मांजरे.
घरी गेलाय
तर जोरदार टाळ्या होत्या, जोरदार टाळ्या देवरुख मांजरे संघासाठी.
काय माहिती. मग आकाश दीपक काय बोला कॅन्सल म्हणून.
चषक आणि प्रशस्तीपत्र देऊन या ठिकाणी क्रमांक चषक आकर्षक चषक प्रशस्तीपत्र देऊन त्यांनी सन्मान जातो. आकर्षक त्या पुढील संघ आहे प्रकारे मोठा गट मुली लंगडी. मी त्या गावचे माजी सरपंच महोदय सन्माननीय
ए इकडे बघा, ए इकडे बघा, ह्याच्याकडे नका बघू.
त्यांना सन्मानित करायचं. पुढचा क्रीडा प्रकार आहे मोठा प्रथम क्रमांक मिळालेला आहे तो श्रवण प्रकाश परशुराम शाळा परशुराम विजय नाईक.
संस्कार.
मी प्रकाश कांबळे सर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या विद्यार्थ्यांना बक्षीस प्रदान करायचं. मी नगर सर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी बक्षीस वितरण करण्यासाठी या संघाने तयार राहायचं. उपविजेता देवरुख मांजरी दीपाली सावंत यांना या ठिकाणी बक्षीस वितरण करण्यासाठी. त्यानंतर बक्षीस वितरण करायचे मुत्री उपविजेता संघ लंगडी या क्रीडा प्रकारामध्ये मुत्री संघ तयार राहायचे. शाळा आहे देवरुख कामवाडी प्रियांका रोहित सभा याला विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी बक्षीस वितरण करायचे. संदेश सावली देवरुख नंबर चार शाळा देवरुख नंबर चार यासाठी मी सुशांत गुरु यांना या ठिकाणी विनंती करतो. सार्थक संदेश सुभाष त्या ठिकाणी प्रदान करायचं. सावनी सुभाष जाधव, सावनी सुभाष जाधव. पुढचा प्रथम क्रमांक मिळालेला संस्कृती प्रथम क्रमांक शाळा त्यानंतर लहान लहान पुढचा क्रीडा प्रकार आहे लहान उंचवडी. यामध्ये द्वितीय क्रमांक शंभर टक्के पुढे हे त्यानंतर लहानगड उद्यान मुली त्यांच्या नावाने परिधी राजेश भाई खेळाडू नंबर एकचा संस्कृती आणि गुन्हे परिधी राजेश भाई एका खेळाडू तयार व्हायचा. मानस संजय मोरे तालुका मानस संजय मोरे सर्वांपासून परशुराम मोरे हे बेनामी प्रकार या ठिकाणी हा विजेते होणार. अतिशय उत्साहात या ठिकाणी बीटस्तरीय क्रीडा स्पर्धा पार पडलेल्या आहे. या ठिकाणी लहान गटाची चॅम्पियन सर्वसाधारण विजेता बॉल नंबर एक हा या केंद्राने पटकावलेला आहे आणि या ठिकाणी उपस्थित मान्यवरांच्या उपस्थित मान्यवरांच्या साक्षीवर बॉल नंबर एक संघ या ठिकाणी केंद्रावर या ठिकाणी सन्मानित करण्यात येतो. आणि त्यानंतर क्रीडा स्पर्धा या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडलेला आहे. उपस्थित सर्व खेळाडू, पंच, मान्यवर तसेच सर्व केंद्रातील शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या प्रभागाचा उत्तराधिकारी परिवार या सर्वांचं पुन्हा एकदा.
तर मित्रांनो, अ, दिवसभर आज अ, क्रीडा स्पर्धा होत्या बीटस्तरीय देवरुख नंबर एकच्या. तर अ, क्रीडा स्पर्धा व्यवस्थितरित्या पार पाडल्यात, सर्व कार्यक्रम व्यवस्थित झाला. अ, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. जेवढा जमला व्हिडिओ करायला तेवढा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला, कारण अ, एकाच वेळी बऱ्याच ठिकाणी अ, खेळ चालू चालू होते. तर अ, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.